नमस्कार सर्वांना. बघा, आजचा जो बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसले येथील जो आजचा गेम आहे चोवीस सात दोन हजार पंचवीस गुरुवारी. बघा, श्री संकेत बावनकर, राहणार इटगाव, तालुका पवनी, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री मिलिंद गजभिये, राहणार वडेगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर. हा खेळ चोवीस सात दोन हजार पंचवीस गुरुवारला बारा वाजताच्या नंतर कधीही होऊ शकते. हा खेळ चोवीस सात दोन हजार पंचवीस गुरुवारला म्हणजे आज हा खेळ बारा वाजताच्या नंतर कधीही होऊ शकते. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बघा, आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे शंकरपट, तिथे जाऊन क्लिक करून तुम्ही ग्रुप जॉईन करा. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, श्री संकेत बावनकर, राहणार इटगाव, तालुका पवनी, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री मिलिंद गजभिये, राहणार वडेगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोज गुरुवार. सिग्नल होणार आहे, टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.